नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चर्चा नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, 23 मे वार आहे बुधवार. या दिवशी आलेली आहे बुद्ध पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमा अत्यंत शुभ मानली जाते. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत शुभ योग जो आहे तो घडून आलेला आहे. या दिवशी रवियोग, शुक्रयोग हे जे आहे तर हे वृषभ राशीत एकत्र आल्याने त्रिग्रही योग तयार झालेला आहे. ही जी तिथी आहे ही सगळ्यात पवित्र तिथी मानली जाते. म्हणून या दिवशी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती. बुद्ध पौर्णिमेची तिथी 22 मेला संध्याकाळी 5:57 सुरुवात होणार आहे आणि याची समाप्ती गुरुवारी 23 मेला संध्याकाळी 6:41 वाजता संपेल. तर पहा, उदय तिथीनुसार आपल्याला पौर्णिमा 23 मेला साजरी करायची आहे. बुद्ध पौर्णिमा साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला सत्यनारायण देवाची पूजा मांडायची आहे. कारण या दिवशी पूजा केल्याने सत्यनारायण देवाची आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष आहे तो दूर होत असतो आणि घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्याचबरोबर जी तुळशी माता आहे या तुळशी मातेला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. गौतम बुद्ध जे आहे ते महान आध्यात्मिक गुरूंपैकी एक म्हटले गेलेले आहे. गौतम बुद्ध यांचा जन्म वैशाख महिन्यातील पौर्णिमेला झाला होता, म्हणून ही जी पौर्णिमा आहे ही बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. असं म्हटलं गेलेलं आहे की बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांचा जो शेवटचा अवतार म्हटला गेलेला आहे हा बुद्ध गौतम बुद्ध यांचा आहे. म्हणून आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा करत असतो, म्हणजे श्रीहरी विष्णूची पूजा करत असतो. त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेत पृथ्वीतलावर वास करत असतात. आणि आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करत असतो. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्याला भरभरून आशीर्वाद देते आणि आपल्या घरामध्ये धनधान्याला बरकत आणून देत असते. म्हणून या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपले जे कष्ट करत असतो त्या कष्ट मेहनतीला आपल्याला फळ निश्चितच प्राप्त होईल, असा हा उपाय आहे. उपाय कसा करायचा आहे ते जाणून घेऊयात. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, ही जी तुळस आहे ही श्री हरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. असं म्हटलं जातं की तुळशीचं जेव्हा आपण एखादं पान जे आहे ते पाण्यामध्ये टाकत नाही किंवा जे नैवेद्य आहे श्री हरी विष्णू यांचा खिरीचा नैवेद्य त्यामध्ये टाकले जात नाही तोपर्यंत श्री हरी विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून तुम्ही जेव्हा नैवेद्य अर्पण करत असता दर पौर्णिमेच्या दिवशी श्री हरी विष्णू यांना नैवेद्य अर्पण केला जातो खिरीचा, त्या खिरीच्या प्रसादामध्ये तुम्ही जे तुळशीचं पान आहे ते आवर्जून टाकावे आणि जे ग्लासामध्ये पाणी ठेवलेलं आहे रोज तुम्ही जे देव्हाऱ्यामधील ज्या ग्लासामध्ये पाणी ठेवता त्या ग्लासाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे पान रोज तुम्हाला जे तुळशीचं पान जे आहे ते त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष आहे तो कमी होत असतो आणि नकारात्मकता दूर होत असते आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होत असते. असा हा तुळशीचा उपाय आहे. तर पहा, ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीही संकट येत नाही, दुःख येत नाही. जी तुळशी माता आहे घरामध्ये नकारात्मकता येऊ देत नाही किंवा एखादी वाईट शक्ती येऊ देत नाही. जेव्हा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस तुळस माता जी आहे ती सर्व संकट आपल्या अंगावर ओढून घेत असते, म्हणून ती वाळत असते. आणि त्यानंतर पहा, तुळशीला कधी कधी असे पाने खराब व्हायला लागतात ज्यामुळे आपल्या घरावर संकट जे आहे ते कमी प्रमाणात यायला लागते, ज्यामुळे आपल्याला तुळशीला ही वस्तू अर्पण केल्याने आपले जे संकट आहे, दुःख आहे ते निघून जाऊन आपली भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणून आपल्याला तुळशीला ही वस्तू अर्पण करायची आहे. चला तर जाणून घेऊया पौर्णिमेच्या दिवशी तुळशी माताला कोणती वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तर पहा, हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांची अत्यंत प्रिय असणारी हळद आहे. हळद कोणत्याही तुम्ही वस्तूमध्ये कोणतीही पूजा करत असताना अर्पण केली तर आपले जे ग्रहतारे आहे किंवा ग्रहदोष आहे ते कमी होत असतो आणि आपली जी कुंडली आहे त्यामध्ये आपल्याला प्रखर पितृदोष जो आहे लागलेला तो कमी होत असतो. म्हणून तुम्हाला ही हळद वापरायची आहे. हळद तुम्हाला एका कलशाच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, त्याचबरोबर हळद कुंकू टाकायचं आहे, त्यानंतर काळे तीळ आहे ते थोडेसे टाकायचे आहे आणि यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि हे जे जल आहे हे तुम्हाला तुळशी माताला अर्पण करायचं आहे. तुळशी माताला अर्पण करत असताना तुम्हाला जे पिवळ्या रंगाचे फुले आहे, झेंडूचे असेल तर ते तुम्ही अर्पण करू शकता. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, इथे तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
तुपाचा दिवा प्रज्वलित करत असताना त्यावर तुम्हाला हळदीचं जी प्लेट घेतलेली आहे त्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकावर हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायचे आहेत, फुले अर्पण करायची आहे, त्यावर दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि हा जो तुपाचा दिवा आहे हा तुळशीजवळ लावायचा आहे आणि त्यानंतर हे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा अत्यंत प्रभावशाली श्री हरिविष्णूचा अत्यंत प्रिय मंत्र आहे. हा मंत्र म्हटल्याने आपल्या जीवनातील सर्व दोष नाहीसे होतात. अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. असे तुम्हाला जल अर्पण करत असताना तुम्हाला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे तुळशीजवळ आणि त्यावर एक तुळशीचं जे पान आहे ते आवर्जून टाकायचं आहे. आणि ज्यावेळेस 12 वाजता चंद्र निघेल पौर्णिमेच्या दिवशी त्यावेळेस हे जी खीर आहे ही चंद्राला तुम्हाला दाखवायची आहे आणि त्यानंतर घरातील सर्व कुटुंबातील व्यक्तींना हा जी खीर आहे हा नैवेद्य खाण्यासाठी द्यायचा आहे, ज्यामुळे त्यांच्या कुंडलीमध्ये जे चंद्रदोष आहे ते कमी व्हायला लागेल आणि त्यांची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे, दुःख, संकट दूर होतील आणि तुळशी माता तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये सदैव राहील. धनधान्य त्याचबरोबर सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की.